चोरीच्या गुन्ह्यात फरारी असणारा संशयित आरोपीस मिरज येथे ताब्यात घेण्यात आले असून त्याच्याकडून विक्रीसाठी आणलेली एक पिस्तूल आणि जिवंत काडतूस असा एकूण 55,000 किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. चौकशी दरम्यान त्याने जतमध्ये केलेल्या जबरी चोरीची कबुली दिली आहे. बबलू उर्फ मारुती श्रीमंत गलांडे, वय 30, राहणार विठ्ठलनगर, जत, तालुका जत, जिल्हा sangali असे ताब्यात घेतलेल्याचे नाव आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने ही धडाकेबाज कारवाई केली आहे. पोलीस अधीक्षक दीक्षित गेडाम, अपर पोलीस अधीक्षक मनीषा दुबुले यांनी sangali आणि मिरज हद्दीतील बेकायदेशीरपणे शस्त्रास्त्र बाळगणाऱ्यावर आणि विक्री करणाऱ्यावर कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या. त्याप्रमाणे पोलीस निरीक्षक सर्जेराव गायकवाड यांनी 2 पथके तयार केलीत. आज यातील एक पथक मिरज हद्दीत पेट्रोलिंग करीत असता पोलीस कॉन्स्टेबल प्रशांत माळी यांना त्यांच्या खास बातमीदारामार्फत बातमी मिळाली की एक पांढऱ्या रंगाचे फुलबाह्याचा शर्ट आणि काळ्या रंगाची नाईट पॅन्ट घातलेला इसम काळ्या रंगाची सॅक घेऊन हत्यारे विक्री करण्यासाठी मिरज येथील सिव्हिल हॉस्पिटल समोरील महात्मा बसवेश्वर महाराज उद्यानजवळ येत आहे. माहिती मिळताच स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखाकडील पथकाने त्या ठिकाणी सापळा रचून त्या इसमास ताब्यात घेतले. त्याचे नाव विचारले असता त्याने त्याचे नाव बदलून बबलू उर्फ मारुती श्रीमंत गलांडे असे सांगितले. त्याच्याजवळील सॅकची झडती घेतली असता त्यामध्ये देशी बनावटीचे एक पिस्तूल, एक जिवंत काडतूस, एक सॅक असे एकूण 55,300 रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला. त्याची कसून चौकशी केली असता त्याने जत पोलीस ठाणे हद्दीत जबरी चोरी करून तो फरार असल्याची कबुली दिली आहे. त्यास मुद्देमालासह ताब्यात घेऊन मिरज शहर पोलीस ठाण्याच्या हवाली करण्यात आले. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक सर्जेराव गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस, पोलीस उपनिरीक्षक अभिजित सावंत, अच्युत सूर्यवंशी, सतीश आळदर, मुदस्सर पाथरवट, प्रशांत माळी, अजय बेंद्रे, आर्यन देशिंगकर यांनी पार पाडली.